गोष्ट नाही.
आ, नमस्कार, मी श्री पुन्हा चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेचा शाळा प्रमुख. कालच्या पंधरा तारखेला ज्याप्रमाणे मी धारावी अ, काळा किल्ला एम पी एस इंग्लिश स्कूलला भेट देऊन आमच्या या उका मॅडमच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आम्ही स्पष्ट केल्या. विद्यार्थी सुरक्षा आणि सुरक्षितता आणि सुरक्षा या बाबतीत त्यांचीसुद्धा आज आपल्या शाळेला भेट दिलेली आहे आणि त्यांच्या सहयोगाने आपल्या या सगळ्या कामाच्या नोंदी आपण करत आहे. तर त्यांच्याकडे एक आपला गेल्या तीन महिन्यापूर्वीचा भरलेला एक फॉर्म आहे. त्या पद्धतीने आपण आपलं एक ते साठ या क्रमाने आपलं हे निकष बघत आहे. खूप धन्यवाद मॅडम. आपण आहे ना एकदा प्रयत्न एकदा वाचूया. विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस म्हणजे मे मध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत ही माहिती पोहोचवली का? तर माझ्या माहितीप्रमाणे आपण सर्क्युलर प्रत्येक पालकाला दिलं, तुमच्या पण दिलं ना? चला, खूप धन्यवाद, thank you very much. अशा पद्धतीने आमचं कामकाज पुढच्या साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागतात आम्हाला फॉर्म भरायला. खूप धन्यवाद, thank you very much. आपल्या स्वागताबद्दल आम्ही धन्यवाद आहोत.
Thank you sir.